आज या मंचावरती सर्व मान्यवर व्यक्ती आहेत आणि माझं एक स्वप्न होतं की नानांना जवळून पाहायचं आहे. नाम फाउंडेशनच्या वतीने तर आहेच, पण प्रत्येकाला वाटतं की एक ज्येष्ठ अभिनेते आहेत आणि मराठी अभिनेते आहेत आणि त्यांच्या जवळ बसून आपण फोटो काढणं हा खूप, मी जनरली या से याच्यामध्ये जात नाही फोटो काढणं वगैरे, पण आज मला त्या व्यक्तींच्या सोबत फोटो काढायचा आहे, हे खूप माझ्यासाठी प्राऊड फील होतं. त्याचबरोबर माझे आदर्श, माझे गुरु, गुरु हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने असतात. साहेबांसोबतचा माझा संबंध सांगण्या अगोदर मी एक थोडंसं हिस्ट्री सांगतो. मला त्याच्यातून असं काही वेगळं हे करायचं नाही, पण मी एक साधारणतः दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहणारा व्यक्ती, जिथं की ओबडधोबड जमीन आणि जे खिडक्या असतात त्या खिडक्यांना कर्टनसुद्धा नव्हते किंवा असे विंडो नव्हत्या, सिमेंट कॉ सिमेंटच्या गोण्या असतात त्या लावलेल्या असायच्या. वडील माझे टेलर काम करायचे. त्याच काळात, म्हणजे हिस्ट्री भरपूर मोठी असते आणि ते असायलाच पाहिजे कुठल्याही व्यक्तीला, पण त्या काळात मी बी ए मराठी झालेलो माणूस आहे. बी ए मराठी, दिशा, गायडन्स किंवा ह्या गोष्टी कुठेही नसतात. आत्ता खूप चांगल्या प्रकारे मिळतात, त्यावेळेस थोडंसं अभाव होता, पण त्यावेळेस आम्हाला दिशा मिळाली दोन हजार तीन साली. थोडंसं मला एवढं क्लिअरिटी नाही, पण दळवी साहेब आमच्याकडे, पूर्वीचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर, दळवी साहेब तिथे आले आणि माझी ओळख साहेबांशी कापसे साहेबांच्या मार मार्फत झाली. ज्या वेळेस म्हणतात ना ते परीस असतो आणि परिसाच्या सोबत गेल्यानंतर शंभर टक्के सोनंच होणार. आज हा जो उद्योजक उभा आहे आणि अशा परिस्थितीमधून उभा आहे, मी पूर्ण भारतामध्ये शासकीय किंवा इतर याच्यामध्ये खूप प्रचंड मोठ्या लेवलला काम करतो. मला साहेबांचा अभिमान आहे की त्यांनी मला या पद्धतीने घडवलं आणि हा एक आज अभिमान आहे की त्यांनी हे शिकवलं मला, हे शिकवलं की आज पूर्वी तू होता आणि आता जरी तू आहे तरी तू तुझ्या गावाला विसरायचं नाही. मी आजही अहिल्यानगरमध्ये एक निमगाव वाघा गाव आहे तिथेच राहतो आणि साहेबांच्याच प्रेरणेने, कारण पूर्वीचं जे निढळ होतं, निढळ गावचे व्यक्तींना बऱ्याचशा मला ओळखत पण नसतील, कापसे साहेबांच्या सोबत राहायचो मी, तर त्यांच्यासोबत साहेबांकडनं मी प्रत्येक गोष्टीला, म्हणजे मला बी ए मराठी झाल्यामुळं कॉम्प्युटरचं मला बाहेरूनच शिक्षण घ्यावं लागलं, जसं जमल त्या पद्धतीने. पण साहेबांचं एक ल हे होतं की शासकीय कामकाज, बी ए मराठी माणसाला I S व्यक्तीकडून शासकीय कामाचं एवढं डेप्थ नॉलेज, म्हणजे एकदम डीपमधलं नॉलेज मिळणं, म्हणजे साहेब प्रत्येक गोष्टीला, म्हणजे आपण म्हणतो ना कुठलंही कार्य व्हायचं असेल किंवा एखादं गाव घडवायचं असेल किंवा काय, तर त्यातला प्रत्येक कुटुंबातला एक सदस्य घडला पाहिजे चांगला, तो फायनान्शियली सस्टेनेबल व्हायला पाहिजे. साहेबांनी एवढं पर्सनल गोष्टी, आता साहेबांना माहीत असतील नसतील, त्यावेळेची खूप जुनी गोष्ट आहे, पण ज्या म्हणतो ना मला कधी माहीत नव्हतं वर्क ऑर्डर काय, साहेब सी ओ साहेब आहेत तिथे, त्यावेळेस मला काही माहीत नव्हतं वर्क ऑर्डर काय, प्रशासकीय मान्यता काय, किंवा अजून मेजर हेड काय, मायनर हेड काय, शासकीय भाषा एवढी मला काही माहीत नव्हती. पण पहा, बी त्यावेळेस बी ए मराठी झालेल्या व्यक्तींना काय करायचं, ते साधारणतः डी एड बी एड करून काहीतरी होणं. माझंही ती लिंक होती, डी एड बी एड किंवा काहीतरी झालं तर काहीतरी करावं लागत, नाही तर अवघड कंडिशन आहे, घरची कंडिशनसुद्धा एवढी आहे, तर मग काम कसं करायचं. आणि वडील टेलर काम करायचे, घर राहतं विकलं, नाद केला कॉम्प्युटरचा, घर राहतं विकलं, पण त्याच्यानंतर देव जो योग घडून आणतो ना पहा, साहेबांच्या रूपाने मला तिथे एक देव मिळाला. आणि ते आजपर्यंत मी त्यांच्यासोबत, साहेब मला म्हणजे जिथे जेव्हा जमाबंदी आयुक्त होते त्यावेळेसही खूप चांगल्या पद्धतीने गायडन्स करायची. साहेबांनी मला जॉबला लावून दिलं इकडे तिकडे, मराठी असल्यानंतर, मराठी स्पेशल असल्यामुळं मला जॉब मिळणं हे खूप अवघड होतं, पण साहेबांनी एका फोनवर माझं काम करून दिलं. मी आठ नऊ महिने जेमतेम राहिलो आणि मी गेलो. साहेब म्हटलं मग आता काय करणार, म्हटलं साहेब आता काहीतरी करावं लागेल. आणि मग जी दिशा त्यावेळेस त्यांनी सांगितली, I think साहेबांना अजून ते हे होत असेल, पण मी त्याच्यानंतर दोन हजार तेराला कंपनी स्टार्ट केली, जे की माझं घर एवढंच छोटंसं एक शॉपमध्ये चालू केलं, पण डेडिकेशन्स आणि साहेब जर स्वतः या पदावर राहून जर गावामध्ये सगळ्या गोष्टी करू शकतात, सगळीकडे लक्ष देऊ शकतात, तर आपण काहीही करू शकतो. त्याच्यानंतर मग खूप साऱ्या गोष्टीच्या प्रोग्रामिंग करणं साहेबांच्या याच्यानुसार, मग मी आज हे स्वतःहून सांगतो कारण मी घडलोय त्याच्यातून, त्या गोष्टीतून. आज सगळ्या गोष्टीचं या पुस्तकात आहे, त्याचा मी साक्षीदार आहे की या गोष्टी होय या पद्धतीने होतात, या पद्धतीने माणसं घडतात, या पद्धतीने पुस्तकात जसं लिहिलं त्या पद्धतीने चालता येतं. आज मी माझ्या गावामध्ये एक साहेबांचा आदर्श घेऊन, माझं गाव साधारणतः हिवरे बाजारपासून एक साधारणतः दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे आदर्श गाव हिवरे बाजार, पण मी साहेबांचा जास्त एकदम जवळच आहे. आणि सगळं काही ते उतरल्यामुळं मी काय केलं की माझ्या कंपनीतून जो सी एस आर वगैरे तयार होतो किंवा इवन माझं स्वतःचं डोनेशन म्हणून, कारण पैसा कमवणं अंतिम उद्देश नाही, सॅटिस्फॅक्शन अंतिम उद्देश आहे. आणि त्याच्यामुळं साहेबांच्याच पायावरती त्यांचा दिलेल्या याच्यावरती मी माझ्या गावामध्ये की तिथं साहेब आता जसं झालं की टू पॉईंट झिरो जसं येणार, साहेब थ्री पॉईंट झिरो पण येणार आहे. आदर्श गाव निमगाव वाघा, आज तिथे पाच कोटीची जिल्हा परिषदची शाळा जी राज्यात खूप मोठी शाळा असणार आहे, याचं फायनल स्टेजला काम कंप्लीट होत आलं आहे. त्याच पद्धतीने रस्ते म्हणा, वृक्ष लागवड, हे सगळं काही आहे ना, हे सगळं काही साहेबांचा आदर्श घेऊन या पद्धतीने चाललं आहे. कारण तिथला एक छोट्यातला छोटा घटक घडला माझ्या रूपाने, तर माझंही काम आहे की तिथं समाजाला ते देणं आहे आणि याची जाणीव असायला पाहिजे प्रत्येक सेक्टरमधले. आणि आज एक अशी एक विनंती आहे, जे काही उद्योजक घडतात किंवा हे होतात त्यांनी जर प्रत्येकाने एक एक गाव जर घेतलं आणि त्या गावातल्या गोष्टी जर घेतल्या तर मला वाटतं शासन तर शासनचं काम करतंय, त्यासोबत आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यायला पाहिजे. आपल्याकडे जास्त वेळ नसतो, पा चाळीस पन्नास साठ खूप जगले तर जगले, पण त्याच्यात असं काहीतरी करून जायचं की नाव बनल. धन्यवाद.